नमस्कार, श्री स्वामी समर्थ. प्रियंका's किचनमध्ये आपले स्वागत आहे. मी तुम्हाला आज हरभऱ्याची हाटिव भाजी करून दाखवणार आहे. चला तर मग सुरुवात करूया. हरभऱ्याची भाजी बनवण्यासाठी मी इथे एक वाटी हरभऱ्याची भाजी घेतलेली आहे, एक ग्लास पाणी घेतलेलं आहे, 2 चमचे लाल तिखट घेतलेला आहे, 1 चमचा चवीपुरतं मीठ घेतलेलं आहे आणि मुगाची डाळ इथे 4 चमचे भिजवून घेतलेली आहे आणि लसूण सोलून घेतलेला आहे आणि शेंगदाणे आपण 4 चमचे घेतलेले आहेत. आता आपण लसूण ठेसून घेऊया. लसूण ठेसून घेतल्यामुळे भाजीला चव छान येते आणि भाजी चविष्ट होते. तुम्ही नक्की माझ्या पद्धतीने भाजी करून पहा, अगदी सोपी भाजी आहे. काही मैत्रिणींना हरभऱ्याची भाजी कशी बनवायची ती माहीत नाही, मग माझा व्हिडिओ तुम्ही नक्की रोज पाहत जा, तुम्हाला नवनवीन रेसिपी पाहायला रोज भेटतील. आपला लसूण ठेचून झालेला आहे. आता आपण शेंगदाणे पण बारीक करून घेऊया. शेंगदाणे मोठे आणि थोडेसे बारीक आबडधोबड कुटून घ्यायचे. अशा प्रकारे आपण शेंगदाणे जाडसर कुटून घेऊया. आता आपले जाडसर शेंगदाणे कुटून झालेले आहेत. आता आपण भाजीला सुरुवात करूया. आपण आता गॅस पेटवून घेऊया. त्यावर कढई ठेवूया, तेल घालून घेऊया. आता आपलं तेल तापलेलं आहे. आपण लसूण तेलामध्ये टाकून घेऊया. लसूण छान लाल रंगावर येईपर्यंत परतून घ्यायचा. लसूण छान परतल्यामुळे भाजीला चव छान येते आणि तुम्ही माझी भाजी नक्की करून बघा. लसूण चांगला आपला आता लाल रंगावर परतून झालेला आहे. त्यामध्ये आता आपण 2 चमचे लाल तिखट आणि 1 चमचा मीठ टाकून घेणार आहोत. लाल मिरची पावडर परतल्यानंतर आपण आता मुगाची डाळ टाकून घेणार आहोत. भाजीला चांगली फोडणी बसल्यामुळे भाजीची चव चांगली येते आणि भाजी छान बनते. आता आपण ह्याच्यात शेंगदाण्याचं कूट टाकून घेऊया आणि आपल्याला जेवढी भाजी करायची आहे तेवढं पाणी ओतून घेऊया. मी 1 ग्लास ओतलेला आहे, तुम्हाला जेवढी भाजी करायची आहे तेवढं पाणी तुम्ही ओतू शकता. या भाजीमध्ये आता आपण ज्वारीचं पीठ 2 चमचे टाकून मिक्स करून घेणार आहोत. ज्वारीचं पीठ टाकल्यामुळे भाजीला दाटसरपणा येतो आणि भाजीला चव पण छान येते. तुम्ही अशा प्रकारे नक्की करून पहा, भाजी तुम्हाला आवडेल. माझा व्हिडिओ तुम्हाला आवडला तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि कमेंट करायला विसरू नका. अशा प्रकारे आपण पीठ टाकून मिक्स करून घेतलेली आहे भाजी. आता आपल्या भाजीला छान उकळी आलेली आहे. यामध्ये आता आपण भाजी वैरून घेऊया. अशा प्रकारे भाजी वैरल्याने भाजी हटून घेऊया. कोणी कोणी हटून घेतं, मग अशी भाजी हटून घेतल्याने भाजीला चव छान येते. तुम्ही पण अशीच भाजी माझ्यासारखी हटून घ्या आणि घट पातळ बघून त्यामध्ये भाजी टाकून घ्या. बघा आपली भाजी किती अशी, बघा आपली भाजी इथं तयार आहे. आपली भाजी आता छानपैकी खाण्यासाठी रेडी झालेली आहे. तर आता आपण डिशमध्ये काढून घेऊया. बघा आपली भाजी किती छान झालेली आहे. खाण्यासाठी आपली भाजी तयार आहे. तुम्ही पण अशीच भाजी नक्की ट्राय करून पहा, तुम्हाला आवडेल. तुम्हाला माझी भाजी आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ शेवटपर्यंत व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.